नका, थांबा. तिथं त्या ठिकाणी दोन दोन जे आणि विजय म्हणतात, त्यांचं दर्शन घ्या. त्यांचं दर्शन घेता का? आता तुम्ही माझ्या विटेवरच्या पांडुरंग परमात्म्याच्या समोर उभे पहा त्या देवाकडे, नखापासून तर पूर्ण मुकुटापर्यंत पहा. चरणाकडे पहिले लक्ष लागा, त्या चरणाला तुम्ही पहा किती सावळे सुकुमार माझ्या भगवान परमात्म्याचे चरण आहेत. चरणाचे त्या ठिकाणी चरण पाहतात. वरती कमरेकडे या, सोन्याचा पितांबर माझ्या विश्वाच्या मालकाला कमरेला आहे. आता वरती पाहू पहा देवाचे, आणि आता मुखाकडे पहा कसा दिसतो, सावळ्या रंगाचा, कुरळ्या केसाचा, गुबळ्या गालाचा माझा भगवान परमात्मा डोळ्यासमोर पहा. किती समाधान वाटलं बरं. नुसतं इथून सांगितलं तर एवढं समाधान वाटलं, तिथं गेलो किती समाधान वाटले. असा सुखरूप माझा भगवान परमात्मा आहे. म्हणून तुकोबाराय म्हणजे काय करा, आपुला तो एक देव करून घ्यावा. जर तुम्ही देव आपला असा केला तर तो काय देतो, तो संसार बी चांगला करतो आणि अंतिम मोक्षाची गतीही देतो. नाथ महाराजांनी काय केलं मायबाप, लय श्रीमंती होती नाथ महाराजाची, आपली काही श्रीमंती नाही एवढी नाथ महाराजांची श्रीमंती होती, पण नाथ महाराजांनी संसारही उत्कृष्ट केला, परमार्थही एवढा तोला मोलाचा केला. मायबाप संसार करत असताना एकनाथ महाराजाच्या घरी पैठणला छत्तीस वर्ष विश्व मालकाने काम केले. साधे काय, संसार करत करत देवाने काम केलं आणि अंतिम त्या ठिकाणी टप्प्यामध्ये मुक्त झाले. म्हणून महाराज म्हणले ए जीवा, म्हणजे तुम्ही आम्ही ए जीवा सुख पाहिजे ना बाबा. आता मी एवढं सांगितलं, तुम्ही कोणी संसार सोडणार सोडू बी नका, सोडू बी नका, संसार सोडायची गरज नाही. पण ज्ञानोबाराय म्हणजे राहा तुम्ही संसार असूनही संसारी, जीवे वेग करी, देहाने संसार करा पण चित्ताने मात्र त्या ठिकाणी परमार्थ करा. कुठंच अडचण नाही. आपलं उलट आहे, आपण देहान परमार्थ करतो, चित्तानं संसार करतो. महाराज म्हणले तसं नाही, चित्ताने ईश्वराचं नामस्मरण करा जीवा, म्हणून आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. आणि मग देवाच्या व्यतिरिक्त ते काही या मृत्यू लोकोमधले पदार्थ आहेत ते कसे आहेत महाराज?
हे रती माई के दुखाची गणिती, हे रती माई के दुखाची गणिती, ओ, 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 हे रती
माई के दुखाची जनती, हे रती माई के दुखाची जनती, ओ,
हे रती माई के दुखाची गणिती, हे रती माई सुखाची जनेती. ओ
नाही आदी अंती अवसानी, नाही आदी अंती अवसानी.
हे रती माई
वा वा, टाळी वाजवा महाराज. अतिशय सुंदर. महाराज म्हटले बाबा जे काही भगवान परमात्म्याचे व्यतिरिक्त जे काही पदार्थ आहेत, ये रती माईके दुःखाची जनती नाही आदी अंती अवसानी. जे काही देवाला सोडून जे काही पदार्थ आहेत ना बाबा, हे कसे आहे? क्षणभंगूर आहे. ते पदार्थाचा तर विषय सोडून दे जीवा, पहिलं तुझ्या देहाचाच विचार कर म्हणले. का का देवा देहाचा विचार करायचा? तर महाराज म्हणले जो ज्या ठिकाणी बसलाय त्या ठिकाणून उठण्याची तुझी शाश्वती नाही. पदार्थ तर दुःखाला लांब सोडून दे. आहे का शाश्वती कोणाला? आहे का कोणा कोणी बरं असं की ठामपणे सांगू शकतो की मी आता घरी जाऊ शकतो? कोणी नाहीये. मनच काही सांगत नाही. महाराज म्हणले ना, क्षणभंगुर नाही भरवसा, वार सावध तोडा मायाशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार तो राही बाबा. अरे आयुष्य म्हणतो आपण शंभर वर्ष, पण शंभर वर्ष कोण जगतोय बरं? खरं सांगू का आपण किती वर्ष जगतो? खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे कीर्तना सगळं खरं सांगितलं जातं. फक्त आपण पंचवीस वर्ष चांगलं जगतो. पंचवीस वर्ष बघा, बालपणी गेले नेनता, तारुण्य तशी विषय व्यथा, वृद्धपणे प्रवर्तली चिंता, मरे मागुता जन्म.
बालपण गेलं, पंचवीस वर्ष कुठे गेले? खेळण्यात गेले. आणि पंचवीस वर्ष कोणाच्या ताब्यात गेले? कोण मला बायकोच्या ताब्यात गेले? <laughs> पंचवीस वर्ष त्या ठिकाणी विषय भोगण्यात गेले. किती गेले? पन्नास तर संपले. अहो संपलं ना आयुष्य. शंभर कुठे? आयुष्य जात आहे पहा, काळ जपत से महा, सोहिताचा गोरवा, ध्यानी राहा श्रीहरीचा. पुढचे पन्नासची अपेक्षा करू नका, कारण गेले झोपीत पन्नास वर्ष. अर्ध रात्र खाय, अर्धी रात्र तर त्या ठिकाणी बारा घंटे तर झोपीत गेले, म्हणजे बारा घंट्यांना लाव गणित, पन्नास वर्षे संपले. आता किती? फक्त पन्नास वर्ष आपण जगतो. आणि पन्नास वर्षामध्ये किती आनंद जगतो आपण? अहो काहीच आनंद नाहीये, सगळं दुःख आहे मायबाप. माझ्यापेक्षा अनुभवी तुम्ही सगळे श्रेष्ठ माणसं आहात. पण काय होतं माहितीये का, आपण त्याच्यातच जास्त गुण पडले जातो. तुम्ही माणसां महाराज असं होतं कसं काय? तर हीच तर माझ्या भगवंताची माया आहे, हीच माझ्या भगवंताची माया आहे. तुम्हाला शेजारी पण कीर्तनाला येऊ देत नाही, ते येत नाही, भगवंतच त्याला येऊ देत नाही, मायाच एवढी आहे त्याची, येऊ देत नाही माय बाप. बघा ऐका, मी एवढा विषय लांबवत नाही, बारा वाजायलेत. माझ्या भगवान परमात्मेने माती खाल्ली बघा यमुना मैयाच्या काठावरती, आणि माझ्या यशोदा मैयाने बघितलं दिगंबर बाबा बर का, माती खाल्ली आहे, बघितलं यशोदा मैयाने, अरे लहानाले ब्रज माती खाई. त्या ठिकाणी गो सवंगडी म्हणायला लागले, बाळ छोटे गोपाळ संग भगवान परमात्म्याचे गोपाळ, देवाने माती खाल्ली. यशोदा मैया काठी घेऊन आली आणि म्हणे, कृष्णा माती खातो का? माती खाणं चांगलं नाही बाळा, खाऊ नये, मुख उघड तुझं. मग माझ्या ब्रह्मांड नाही का भगवान परमात्म्याने मुख उघडलं, आणि मुख उघडल्यानंतर अख्खं ब्रह्मांड दाखवलं, चौदा ब्रह्मांड पोटामध्ये दाखवले, त्याच्यामध्ये वृंदावन दाखवलं, वृंदावनामध्ये यमुना मैया वाहतीये, म्हणजे देवाच्या पोटात बरं का यमुना मैया वाहते, आणि यमुना मैयाच्या कटे तटेला यशोदा मैया आहे आणि भगवान श्रीकृष्ण आहे. आणि यशोदा मैया हातामध्ये काठी घेऊन कृष्णाला काय करते? दाटते. हे कोणाच्या मुखामध्ये पाहत होती यशोदा मैया? देवाच्या मुखामध्ये पाहत होती. म्हणजे देवाने अख्खं ब्रह्मांड, आई मी साधा नाहीये, अख्खं ब्रह्मांड माझ्यामध्ये साठवलेलं आहे. विश्वरूपाचं दर्शन माझ्या भगवान परमात्म्याने यशोदा मैयाला दाखवलं. पण देवाने अवतार कशासाठी घेतला होता? दुष्टांचा तर संहार करायचा होता, पण आईचं प्रेम देवाला घ्यायचं होतं. बघा आणला मी विषय परत तिथं ऐका, देवाला आईचं प्रेम घ्यायचं होतं. देवाला वाटलं माझ्या यशोदा मैयाला जर कळलं तुम्ही देव आहे तर माझी पूजा करेन, मला वात्सल्य प्रेम देणार नाही, मला तिचा ती पाहणा पाजणार नाही.
मला काठीने मारणार नाहीये. आणि म्हणून देवाने आईचं प्रेम मिळावं म्हणून त्या विश्वरूपावर परत माया टाकली. ऐका माई बाप, देवाला जर आई एवढी प्रिय आहे, आपल्याला का प्रिय नाही हो? का प्रिय नाही? माऊली खूप परिस्थिती बिकट आहे, माझं वय कमी आहे माऊली, पण खूप फिरण्याचा अनुभव येतो, खूप फिरण्याचा अनुभव येतो. आपल्याला लहानपणी आई लागते, लहानपणी आई वडील लागतात, मग लग्न झाल्यावर का लागत नाही?
पॉम्प्लेट ते बसले फोटो
काय होतं लग्नामध्ये, काय होतं सांगा ना. का तिथे पिवळे केलेले त्या ठिकाणी ज्वारीचे दाणे म्हणा, ते फेकून मारलं का परिणाम होतो का काय होतो काय माहिती. ज्या आई वडिलांनी एवढे काबाड कष्ट केले, माझे आई वडील माझ्यासाठी करतात, तुम्ही पण आई वडील आहात पण तुम्ही मुलासाठी कष्ट करतात, एवढे कष्ट करायचे. आणि ज्यावेळेस त्यांना खरंच आता आई वडिलांची गरज आहे, ऐका मायबाप, झालं माझं कीर्तन, आज त्याला त्या आई वडिलाला मुलाची गरज आहे. साठ सत्तरच्या पुढं तुम्ही सेवा त्यांची सत्तरच्या पुढं करावं, अलीकडे तुम्हाला त्यांची सेवा करण्याची गरज नाही, सत्तरच्या अलीकडे करायची गरज नाही. जगले वाचले तर ते स्वतः सक्षम आहेत, ते करू शकतात. पण खरंच त्यांना सांगतो, त्यांना सत्तरच्या पुढं तुमची लई गरज आहे बरं का. पण काय होतं, वय सत्तर झाली की आपण त्यांना बाजूला काढून देतो. मी इथलं उदाहरण सांगत नाही, माफी मागून बोलतो. त्यावेळेस खूप मोठा आपला बंगला असतो मायबाप, पण त्या बंगल्यामध्ये आई वडिलाला जागा नसते. त्या आई वडील एका छोटीशी रूम असेल, एखादा गोठा असेल, त्या गोठ्यामध्ये त्या आईची बांधणं वडिलाची बाज असते मायबाप. त्यांना टायमिंगला आंघोळ भेटत नाही, पाणी नाही, चहा नाही, काहीच नाही. मग मला सांगा, त्या आई वडिलांना एवढा आपण त्रास देतो, तुम्हाला लय आशीर्वाद देते का जाताना ती? लक्षात ठेवा, आई वडिलाचा आशीर्वाद नाही घेता आला तर घेऊ नका, पण जर त्यांचा शाप जर जीवनामध्ये लागला ना मायबाप, कधीच आयुष्यभर कधीच आयुष्यभर चांगलं होणार नाही, पूर्ण बरबादी होईल. लांबचं उदाहरण सांगत नाही, अनुभवात उदाहरण सांगतो. मायबाप, दोघं बंधू होते, शंभर एकर जमीन होती. झालं माझं कीर्तन. शंभर एकर जमीन होती, दोन्ही मुलाचे लग्न झाले, तारुण्य मधामध्ये आले, मुलाचे लग्न झाले की वडील वारले, आणि वडील वारल्यानंतर फक्त एक आई राहिली. त्या दोघा भावानी एवढं त्या आईला छळ माय बाप, एवढं त्या आईला छळ, त्या आईला पाणी दिलं नाही, जेवण व्यवस्थित दिलं नाही, तिचा दवाखाना केला नाही, काही नाही, जिरजीर आई झाली. आणि तडपून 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 त्या आईने जीव सोडला. माय बाप ऐका, त्या आईने जीव सोडला. आणि जाता जाता आई त्या ठिकाणी शाप देत नाही, ती आईचं हृदय माय बाप. आई कधी शाप देत नसते, आई सगळी सहनच करत असते माय बाप. जशी वात जळत असते, वात जळती, सगळ्यांना प्रकाश देते, पण जळणारी ती वात असते. सगळ्यांना प्रेम देणारी आई आहे, पण जळणारी ती एकमेव आई माय बाप.
माके बिना
त्या आईने जाता जाता सूक्ष्म स्वरूपामधून कसं त्यांना शाप लागला काय माहिती. आज त्या दोघा भावाची एवढी भयानक परिस्थिती, एवढी भयानक परिस्थिती, आज सगळी त्यांची जमीन जुमला गेली, त्यांच्या बायकाही सोडून गेल्या, मुलं सगळं विध्वंस परिवार झाला. शंभर एकराचा मालक आज दुसऱ्याच्या घरामध्ये राहतो आणि गुरं सांभाळतो दुसऱ्याचे शंभर रुपये रोजानं.
मासे बढ़कर कोई नहीं, मासे बढ़कर कोई नहीं, माँ धरती पे आराम करना
आणि एक भाऊ वाऱ्यासारखा फिरतो. लांबचं उदाहरण सांगत नाही, ते माझ्या फॅमिलीतलं दृष्टांत आहे, माझे सख्खे मामा आहे.
माँ से बढ़कर कोई नहीं दूजा.
माझे स्वतःचे सख्खे मामा आहे. कशाला तुम्हाला लांबचं सांगा. आज माझ्या मामाला मी माझ्या स्वतःच्या दाराला येऊ देत नाही. त्यावेळेस आम्ही लहान, शंभर एकर जमीन होती मामा मामाच्या घरी, टोपलं टेकण्यासाठी जागा नाही, टोपलं टेकण्यासाठी जागा नाही. कशाला तुम्हाला उगा हे दृष्टांत सांगायचे रडण्यासाठी, अनुभवातलं सांगावं. मी ते माझ्या आजोळाला कीर्तन गेल्यानंतर माझा मामा पाया पडतो, चल बाजूला मला दुष्ट अजिबात पाय लागू नको, तू तुझे कर्माचे भोग घे. म्हणून लक्षात ठेवा माय बाप, झाली तेवढी आई वडिलांची सेवा करावी आणि त्या सेवेमधूनच सगळी प्राप्ती. ऐका, जो आईवडिलाच्या चरणावरती झुकला त्याला कधी कोणाच्या चरणावर झुकायची गरज नाही.
तुका म्हणे एका मरणे तिसरे.
आम्ही आमच्या जीवनामध्ये आई वडिलांच्या चरणावरती झुकलो. दिगंबर महाराज असतील, सगळी मंडळी, आज मोठी मोठी मंडळी आमच्या चरणावरती झुकतील, ती आमची ताकद नाही, ती आई वडिलांना आम्ही शरणागती त्या ठिकाणी पत्कारली. म्हणून आज सगळे माझं काय वय, तुम्ही माझं कीर्तन ऐकायला आले, पण ही पुण्याई आई आणि वडिलाची आणि आई वडिलांच्या सेवेचे मायबाप. म्हणून महाराज म्हणले बघा, ईश्वराची प्राप्ती आई वडिलाच्या दर्शनानं होती. पुंडलिकराय कुठे गेले? फक्त पुंडलिक गेले का कुठं? ते काय केलं पुंडलिकरायने? फक्त आई वडिलाची सेवा केली आणि विश्वाचा मालक त्याच दरबारात आपलाही उद्धार करण्यासाठी उभा आहे. आई वडील साधे नाहीत, ऐका मायबाप. हो, ज्ञानोबाराय म्हणतात सगळ्या तीर्थ केल्यानंतर जेवढं पुण्य मिळतं ना, ऐका किती तीर्थ आहे सगळे, तीनशे साठ तीर्थ फिरल्यानंतर जेवढं पुण्य मिळतं तेवढं नुसतं घरी बसल्या बसल्या आई वडिलाची सेवा केली आणि आई वडिलाच्या चरणाचं तीर्थ जरी घेतलं ना तेवढं पुण्य मिळतं. सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे तया सेविसी किर शरीरे लोणकी. माय बाप केवळ काशी तेने न हे प्रमाण लावायचे कुठं ना, आपलं सगळं उलट आहे हो. आपण आई वडील टाकतो गोठ्यामध्ये, ह्या चार धाम जाय, सप्तपुऱ्या अष्टविनायक किती फिर बाबा, घरी दुखणं आई वडिलाला जर त्रास असेल त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाहीये. जाता जाता एवढंच सांगेन, बस आहे तोपर्यंत आई वडिलाची सेवा. सेवा नेमकी काय करावं लागते हो? काही सेवा करायची नाही, फक्त दोन टाइम चांगलं जेवायला द्या आणि दोनच शब्द बोला, आई बाबा त्यांच्या पशी जा, त्यांच्या हातपाय बी दाबायची गरज नाही, एवढंच म्हणायचं, आई बाबा बरी आहे ना तब्येत, आई जेवली का तू, बाबा तू तुम्ही जेवले का, तुम्ही फक्त दोन शब्द वापरा, लय आनंद होतो त्यांना, लय आनंद, बस काहीच लागत नाही पुन्हा. प्रफुल्लित अंतःकरण राहतं, म्हणून जास्त वेळ घेत नाही बघा. म्हणून महाराज म्हणले ही रती माहिती दुखाची जनती नाही आधी अवसान आधी अवसान. महाराज म्हणतात जर तुम्ही असं केलं तर विश्वाचा मालक स्वतःच पद देतो अविनाश करी आपुली ऐसे लावी म्हणा पिशी गोविंदाची चिंतनी अभंग आहे, पण वेळ झालेला आहे. शेवटी महाराज म्हणले ज्या देवाने काय ऐका ऐका, ज्या जीवाने देव आपलासा केला त्याला कळालं की या भगवान परमात्म्याशी व्यतिरिक्त जे काही पदार्थ आहेत.